सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता फी न भरल्यामुळे आता पिऊन हा राजश्रीला क्लासमध्ये बसू देत नसतो. तेव्हा राजश्री सिंधूला म्हणते की हे मला बरोबर सांगत होते की तू कॉलेजला जाऊ नकोस म्हणून आणि मी त्यांचं ऐकायला हवं होतं. तेव्हा सिंधू म्हणते की आई, असा विचार करू नका. सिंधू म्हणते की मी इथे असताना तुम्ही टेन्शन का घेताय, आपण बघू काही करता येतंय का. तेवढ्यात आता ते दुसरे सुद्धा स्टुडंट सिंधूकडे येतात. तर एक मुलगी म्हणते की एक्सक्यूज मी, तुम्हाला सुद्धा कॉलेजच्या पहिल्या दिवशी रिसिप्ट देऊ असं सांगितलं होतं का? तेव्हा सिंधू म्हणते हो, आणि तुम्हाला सुद्धा असं सांगितलं होतं ना? तेव्हा ते कॅन्डिडेट म्हणतात की अगदी बरोबर. ती मुलगी म्हणते की मग आपण सगळेजण एकच प्रॉब्लेम फेस करतोय आणि हे लोक आता आपल्याला रिसिप्टही देणार नाही आणि कॉलेजमध्ये एंट्रीही देणार नाहीत. तर आता ती मुलं म्हणतात काय करावं ना काय नाही तेच काही कळत नाही. तेव्हा सिंधू म्हणते की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि काय आहे ते हे शोधून काढावंच लागेल. राजश्री म्हणते जाऊ दे सिंधू, चल आपण घरी जाऊ, कदाचित शिक्षण घेणं माझ्या नशिबातच नसेल. तेव्हा सिंधू म्हणते की आई, हार तर आता अजिबात मानायची नाही. सिंधू म्हणते की एवढ्या एवढ्या गोष्टीत हार मानायला लागले तर मग कसं व्हायचं, आणि प्रॉब्लेम फक्त आपला नाही तर इतरांचा सुद्धा आहे. सिंधू म्हणते की आपण जर आज असा गप्प बसलो ना तर इथून पुढे कितीतरी मुलांचं नुकसान होईल. सिंधू म्हणते आता गप्प बसून चालणार नाही, आणि जरी झालं तरी मुलांच्या हा भविष्याचा प्रश्न आहे. राजश्री म्हणते की पण सिंधू, आपल्याकडे काही पुरावा नाहीये, हा घोटाळा कुणी केला, काय केला आणि कशासाठी केला ते सुद्धा आपल्याला माहिती नाहीये. तर एक कॅन्डिडेट म्हणतो की तुम्ही बरोबर बोलताय, अहो सकाळीच मी फी भरली आणि मग कॉलेज बंद झाल्यानंतर मला सांगण्यात आलं की उद्या तुमची रिसिप्ट तुम्हाला मिळेल. तेव्हा लगेच सिंधू म्हणते की आई, ही मुलं अगदी बरोबर बोलतात, आता ही कॉलेजची फी पूर्ण कशी भरतील आणि मग हे पैसे कुठून भरतील. तेव्हा एक मुलगी म्हणते की ताई, माझे वडील रिक्षा चालवतात आणि कसेबसे आम्ही फी भरतो. एक मुलगा म्हणतो की ताई, मी दररोज पेपर टाकतो आणि दुसरीकडे सुद्धा मी काम करतो, तेव्हा ही मी फी भरली आणि आता मी माझं शिक्षण कसं घ्यायचं. तेव्हा सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता ती मुलं म्हणतात की प्लीज ताई, आम्हाला मदत करा, आम्हाला नोकरी लागावी असं आमच्या बाबांचं स्वप्न आहे आणि आमचं एज्युकेशन जर कंप्लीट झालं नाही तर मी माझ्या बाबांचं स्वप्न कसं पुरं करू शकेन, असं तो मुलगा आता सिंधूला बोलतो. इकडे आता काकू आणि रिषभचे ते बोलणे चालू असताना पक्षाचे लोक म्हणतात की चला मग आमदारीनबाई आम्ही निघतो आणि ते निघून जातात. तेव्हा काकू पुन्हा रिषभवर भडकते आणि म्हणते की चार चौघात अशी माझी इज्जत घातलीस रिषभ तू आणि मला खाली बघायला लावलं. ते ऐकून आता रेश्मा म्हणते की बाबा बघितलं का, काकू कायम तुमचा अपमान करतात आणि मुकाट्याने तुम्ही तो सहन करताना काकूने आज रिषभचा पक्षांच्या लोकांसमोर अपमान केला आहे. ऋतुराज म्हणतो, काय बोलतेस रेश्मा? आणि वहिनी, रेश्मा जे बोलते ते खरं आहे का, असा प्रश्न आता ऋतुराज काकूला बोलतो. तेव्हा काकू म्हणते की ऋतुराज, तुझ्या लेकाचं बिझनेसमध्ये लक्ष नाहीये. काकू म्हणते की अरे हा तुझा मुलगा मला बिझनेस सोडायची धमकी देतो. काकू म्हणते की याला त्या शकुंतलेबरोबर बिझनेस करायचा आहे. तर ऋतुराज म्हणतो की मला माहिती आहे वहिनी. तेव्हा काकूला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात रत्नाकर म्हणतो की तुमचं डोकं फिरलं का? त्या शकुंतला कशा आहेत हे माहीत असताना देखील तुम्हाला त्यांच्यासोबत बिझनेस करायचा का? ऋतुराज म्हणतो की दादा, त्या कशा जरी असल्या ना, निदान त्यांना रिषभच्या मेहनतीची तरी कदर आहे. ऋतुराज म्हणतो की त्या अशा येता जाता बाहेरच्या लोकांसमोर आमचा अपमान करत नाही. तेव्हा मधू गालातल्या गालात असते. रत्नाकर म्हणतो की काय मूर्खपणासारखं बोलताय आणि रिषभ अजूनही वेळ गेलेली नाहीये. तेव्हा आता रिषभ म्हणतो की काका, वेळ तर आता निघून गेली. रिषभ म्हणतो की आता आम्ही आमचा निर्णय बदलणार नाही. तेव्हा रत्नाकर म्हणतो की रिषभ, एक गोष्ट लक्षात ठेव, याच ठिकाणी तुला एक दिवस पश्चाताप करावा लागेल. तेव्हा आता काकू म्हणते की अरे रत्नाकर, उन्हात तळल्याशिवाय यांना घरच्या सावलीची किंमत समजणार नाही. इकडे आता सिंधूचे बोलणे ऐकून राजश्री म्हणते की सिंधू, ही मुलं एवढी गरीब आणि लहान आहेत तरीसुद्धा ते मागे हटत नाही, तर आता मी सुद्धा मागे हटणार नाही. तेव्हा आता आपण सगळ्यांनी आवाज उठवायला हवा. तर सिंधू म्हणते की आता आपण सगळेजण प्रिन्सिपलला भेटायला जाऊ. आता सर्वजण पिऊनकडे येतात आणि म्हणतात आम्हाला प्रिन्सिपलला भेटायचं. पिऊन म्हणतो की प्रिन्सिपल सर बिझी आहे, तुम्हाला त्यांना असं भेटता येणार नाही, तेव्हा तुम्ही जा. तर आता सिंधू म्हणते की तुम्ही असं ऐकणार नाही ना, आणि लगेच सिंधू सगळ्या मुलांना बोलावते आणि त्यांच्या कानात हळूच प्लान सांगते. तर आता सिंधू घोषणा देऊ लागते, अन्याय सहन करणार नाही. तर मुलं घोषणा देतात की फीची रिसिप्ट मिळाल्याशिवाय मागे हटणार नाहीत आणि आता सगळेजण घोषणा देऊ लागतात. तेवढ्यात त्या घोषणा ऐकून प्रिन्सिपल बाहेर येतात आणि सगळ्यांना शांत होण्यासाठी सांगून सिंधूला म्हणतात की डॉक्टर सिंधू, हे सर्व काय चाललंय? तेव्हा आता कुणालाही रिसिप्ट दिलेली नाही आहे आणि सगळ्यांनी पैसे भरले याची सर्व हकीकत आता सिंधू प्रिन्सिपलला सांगते. तर आता प्रिन्सिपल त्या अकाउंट्सवाल्याला बोलावतात आणि म्हणतात की हा सर्व काय प्रकार आहे. तर तो म्हणतो की सर, ही मुलं खोटं बोलतात आणि यांनी फी भरलीच नाही, नाहीतर मी यांना रिसिप्ट दिली नसती का. तो अकाउंट्सवाला म्हणतो की फी भरल्यानंतर लगेच मी रिसिप्ट देतो, तुम्ही पाहिजे तर चेक करू शकता. राजश्री म्हणते की ओ खोटं का बोलता तुम्ही, तुम्हीच म्हणाला ना की सिस्टीम बंद आहे म्हणून रिसिप्ट उद्या देतो म्हणून. राजश्री म्हणते तुम्ही हे काय बोलताय, अहो त्या दिवशीच मी सर्व फी भरली ना. तेव्हा तो अकाउंट्सवाला म्हणतो की सर हे खोटं बोलतायत. तेव्हा सिंधू म्हणते एक जण खोटं बोलेल, सगळेच जण खोटं कशी बोलतील. सिंधू प्रिन्सिपल सरांना म्हणते की सर, यातील बऱ्याच विद्यार्थ्यांनी स्वतः कष्ट करून पैसे कमवले आणि फी भरली. सिंधू म्हणते की पुन्हा आता कष्ट करून ते पैसे कुठून आणणार आहेत आणि हे धडधडीत खोटं बोलतायत. तर आता ते मुलं पुन्हा घोषणा देऊ लागतात आणि म्हणतात अन्याय सहन करणार नाही आणि आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
आणि त्या घोषणा देत असतानाच तेवढ्यात शकुंतला पाठीमागून तिथे येते. तेव्हा सिंधू ही शकुंतलाकडे बघते. इकडे आता काकू ही रत्नाकरला सांगते की अरे ती शकुंतला देवी कशी आहे ना याची यांना कल्पना नाही. तेव्हा आता राघव काकूला शांत होण्यासाठी सांगतो. इकडे आता राघव म्हणतो की काकू तू रिषभला स्वतंत्रपणे बे बिझनेस करायची परवानगी दे. सिंधूला कॉलेजला जायची तू परवानगी दिली आणि त्यामुळे सिंधू डॉक्टर झाली. राघव म्हणतो की तसंच तू रिषभला सुद्धा अलाव कर ना, आणि तसंही आपल्या घरातील लोकांना प्रत्येकाला स्वप्न पूर्ण करण्याचा पूर्ण हक्क आहे. तेव्हा काकू म्हणते की अरे पण त्याला स्वतंत्रपणे करू दे ना काम, त्या पाताळयंत्री बाईसोबत कशाला बिझनेस पाहिजे या रिषभला. काकू म्हणते की ती कशी आहे ना हे रिषभला माहिती नाही. तेव्हा रिषभ म्हणतो काकू आत्ता आपलं घर वाचवण्यासाठी त्याच आल्या होत्या ना. रिषभ म्हणतो की शिवाय आता त्या अन्व अन्वीच्या सासूबाई आहेत, त्या कुणी परक्या नाही आहेत. तेव्हा काकू म्हणते की डोकं ठिकाणावर आहे का रिषभ तुझं? राघव म्हणतो काकू मी काय म्हणतोय, आता आपला रिषभ मोठा झालाय आणि त्याला हवं ते करायला आता तो स्वतंत्र आहे. राघव म्हणतो की समजा त्याने शकुंतला सोबत बिझनेस केला तर त्याचा फायदा किंवा त्याचा तोटा आपल्याला होणार नाहीये काकू. राघव म्हणतो की तो ही गोष्ट हँडल करू शकतो एवढंच माझं म्हणणं आहे, तेव्हा तू त्याला परवानगी दे काकू. काकू म्हणते राघव तू काय बोलतोयस? तर राघव म्हणतो खरं तेच बोलतोय, हे बघ आपलं घर एक भरलेल्या झाडासारखं आहे आणि त्या झाडाची मुळं म्हणजे आपण सगळे आहोत. राघव म्हणतो की जर मुळं व्यवस्थित राहिली म्हणजे आपण जर व्यवस्थित राहिलो तरच ते झाड व्यवस्थित वाढेल, बरोबर ना? रा रत्नाकर म्हणतो की वहिनी कसं आहे ना, झाडाच्या फांद्या जरी तुटल्या ना तर त्यांना नवीन पालवी फुटेल, पण बाहेरची लोकं आपल्या झाडाच्या मुळावरती घाव घालणार नाही याची आपण काळजी घ्यायला हवी. काकू म्हणते रत्नाकर तो अगदी बरोबर बोलतोय, बाहेरच्या लोकांचा अनुभव घेतल्याशिवाय घरच्या लोकांची किंमत समजणार नाही. तेव्हा आता काकू म्हणते की रिषभ तुला जे हवंय ना ते तू कर, आणि लगेचच रागाने काकू आतमध्ये निघून जाते. तर आता इकडे शकुंतला तिथे येताच प्रिन्सिपल शकुंतलाला म्हणतात की अहो यांचं म्हणणं असं आहे की यांनी फी भरली पण या मुलांना रिसिप्टच दिली गेली नाहीये. तेव्हा शकुंतला आता सिंधूकडे बघते. तर आता ते मुलं पुन्हा घोषणा देऊ लागतात. तेव्हा शकुंतला सर्वांना थांबवत म्हणते की हे बघा जे काही आहे ना ते आपण बसून बोलू, तुम्ही घोषणा देऊ नका. तर आता सगळेजण प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये येतात. तेव्हा खुर्चीवर बसत शकुंतला म्हणते की बोला डॉक्टरीनबाई तुमचं काय म्हणणं आहे. तेव्हा सिंधू त्यांना सांगते की हे बघा सगळ्या मुलांनी रिसिप्टचे पैसे भरले आणि त्यांना उद्या रिसिप्ट देऊ असं सांगितलं, पण त्यानंतर मात्र कुणालाही हे वर्गात बसू देत नाही आणि रिसिप्टही देत नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की मला वाटतंय की यांनी खूप मोठा फ्रॉड केला आहे. तेव्हा शकुंतला म्हणते की डॉक्टरीनबाई आमच्या कॉलेजचं नाव सगळीकडे घेतात आणि तुम्ही हे असं कॉलेजवर आरोप करू शकत नाही. सिंधू म्हणते की अहो तुम्ही असं काय करता, इथं आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला हा अनुभव आला आणि आमच्या अगदी आईंना सुद्धा.
तेव्हा आता शकुंतला म्हणते की अहो राजश्री ताईंनी फी भरली नसेल, वयोमानानुसार होतं असं कधी कधी. तेव्हा राजश्री ही शकुंतलाकडे बघते. सिंधू म्हणते की बरं आईंच्या बाबतीत तुम्ही असं म्हणत असाल, मग या मुलांच्या बाबतीत काय? तेव्हा शकुंतला म्हणते की अहो मुलांचं तरी कुठं आजकाल लक्ष असतं, त्यांचं एकतर मोबाईलमध्ये लक्ष असतं नाही तर मित्रांसोबत गप्पा मारण्यात. तेव्हा सिंधू म्हणते की अहो शकुंतला काकू, तुम्ही तर मुलांच्या चुका काढण्यातच बिझी आहात, पण तुमच्या माणसांना साधी विचारायची सुद्धा तुम्ही तस्ती घेत नाहीये. शकुंतला म्हणते की त्याची आम्हाला गरज वाटत नाही, कारण खूप वर्षापासून ही माणसे इथे काम करतात. तेव्हा मग शक सिंधू म्हणते की आम्ही फो खोटं बोलतोय का? शकुंतला म्हणते की शकुंतला बोलली विषय फुल स्टॉप. तर सिंधू म्हणते मग ठीक आहे. तर मग आता खरं काय आणि खोटं काय हे सगळ्या जनतेसमोर येईल. तेव्हा सिंधू एका मुलाला म्हणते की बोलवा त्यांना, आणि लगेच तो मुलगा बाहेर जाऊन मीडियावाल्यांना तिथे घेऊन येतो, कारण सिंधूने मीडियावाल्यांना बोलावलेलं असतं. तेव्हा ते मीडियावाले बघून आता शकुंतलाला डोक्याला घाम फुटून शकुंतला ही रागाने सिंधूकडे बघू लागते. तेव्हा आता शकुंतला म्हणते की यांना बोलवायची काय गरज होती? सिंधू म्हणते गरज होती ना, आपल्याकडे फार जुनी म्हण आहे, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. सिंधू म्हणते की या विद्यार्थ्यांना न्याय मिळण्यासाठी कुणाचं तरी नाक दाबणं गरजेचं होतं आणि म्हणून मी यांना बोलावलं. तेव्हा शकुंतलाला अजून राग आलेला असतो. इकडे आता रिषभ राघवचे ते बोलणे ऐकून प्र पटकन आता राघवला मिठी मारतो आणि म्हणतो thank you दादा, तू माझ्यासोबत आहे. तर लगेचच राघव म्हणतो रिषभ तू काही काळजी करू नको, मी तुझ्यासोबत आहे. राघव म्हणतो की पण तू एक गोष्ट लक्षात ठेव रिषभ, त्या बाईवरती तू डोळे झाकून विश्वास ठेवू नकोस. राघव म्हणतो की तू जे काही करशील ते अगदी विचारपूर्वक विचार करून कर रिषभ. तर आता लगेचच रिषभ म्हणतो की नाही दादा, तुझा विश्वास मी कधीच तोडणार नाही. इकडे आता शकुंतला सिंधूला म्हणते की डॉक्टरीन बाई, आम्ही तुमचं घर वाचवलं आणि तुमची आबरू वाचवली आणि तुम्ही इथे काय करता, या पत्रकारांना बोलावून तुम्ही आमची आबरू वेशीवर टांगता काय? सिंधू म्हणते की मला त्यांना बोलावं लागलं, या अगोदर मी तुमच्याशी शांतपणे बोलत होते, तर तुम्ही आमचं म्हणणं ऐकलंच नाही आणि या विद्यार्थ्यांना न्याय मिळण्यासाठी साम दाम दंडभेद कुठलं जरी वापरावं लागलं ना तरी आता आम्ही ते वापरणार. सिंधू म्हणते त्याचं काय आहे ना, ही गरीब मुलं आहे आणि ते खूप कष्टाने पैसे कमवतात, तेव्हा कष्टाने प प कमवलेला हा पैसा कुठं जातो ना हे कळायलाच हवं. तर आता शकुंतलाच्या डोक्याला घामच फुटलेला असतो. शकुंतला म्हणते की असं काय करताय डॉक्टरीनबाई, इथे आम्ही तुमच्या मदतीलाच बसलो आहे ना, शांतपणाने आपण प्रश्न सोडू. शकुंतला म्हणते की पण आमची बदनामी करण्याची तुम्हालाच घाई लागली. हसतच सिंधू म्हणते की नाही नाही, मला तुमची बदनामी करण्याची काहीच इच्छा नाहीये. सिंधू म्हणते ठीक आहे ना, शांतपणे आपण हा प्रश्न सोडू शकतो आणि आम्हाला सगळ्या कॅन्डिडेटची लिस्ट दाखवा. लगेचच आता शकुंतले त्या अकाउंटच्या सरांना बोलावते आणि म्हणते की या बाईंना रिसिप्ट ज्यांनी ज्यांनी भरली ना त्यांची लिस्ट दाखवा. तर आता लगेचच तो अकाउंटचा सर सगळी लॅपटॉपमधील लिस्ट आता सिंधूला दाखवतो. ती सर्व बघून झाल्यानंतर सिंधू म्हणते यामध्ये तर या मुलांची कुठेच नावं नाही आहेत. तर आता इकडे शकुंतला म्हणते की राजश्री ताई फी भरायच्या विसरल्या असतील. तेव्हा राजश्री म्हणते की नाही नाही, विचारा त्यांना, मी फी भरली.
तर प्रिन्सिपल म्हणतात की नाही नाही, मी स्वतः त्यांना फी भरायला पाठवलं होतं आणि शकुंतला ताई या राघवच्या आई आहेत. प्रिन्सिपल म्हणतात की त्या असं काही करतील असं मला वाटत नाही शकुंतला ताई. तेव्हा शकुंतला विचार करते की आता काहीतरी करायला हवं, नाही तर आपलं भुंग बिंग फुटायला आता वेळ लागणार नाही. ते ऐकून सिंधू म्हणते की चला, एक व्यक्तीला तरी आमचं थोडंसं बोलणं खरं वाटतंय. आणि त्याचं काय आहे ना शकुंतलाजी, एक मुलगा खोटं बोलेल पण सगळेजण कसे खोटं बोलतील. तर आता लगेच मीडियावाले म्हणतात की शकुंतला ताई, तुमच्या कॉलेजमध्ये कॅम्प होणार आहे हे तुम्हाला माहिती होतं का? शकुंतला म्हणते की आम्हाला जर माहीत असतं तर आम्ही हे कशाला होऊ दिलं असतं. शकुंतला म्हणते की हे जे आमच्यावर आरोप करतात ना ते सगळं खोटं आहे, कारण आमच्याकडे पैसे कमवण्याचे अजूनसुद्धा साधनं आहेत. शकुंतला म्हणते की या न्याय मंदिरात असे पैसे कमवण्याची आम्हाला काहीच गरज नाही आणि काही वाटतही नाही. हे आमच्यासाठी न्याय मंदिर आहे आणि इथे प्रत्येकाला शिक्षण मिळालं पाहिजे असंच आम्हाला वाटतंय. सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, कधी मंदिरात सुद्धा दानं शिजतात तेव्हा देवाला सुद्धा त्यासाठी आता न्याय करावा लागतो. सिंधू म्हणते त्यालाच तर धर्मयुद्ध म्हणतात. तेव्हा शकुंतलाला मोठा धक्का बसतो. सिंधू म्हणते की तुमच्या या माणसांनी अजूनसुद्धा फी भरल्याची रिसिप्ट दिली नाहीये, याला काय म्हणायचे ते तुम्हीच सांगा शकुंतलाजी. राजश्री म्हणते की सिंधू अगदी बरोबर बोलती, यांनी फी भरली तरी रिसिप्ट मला मिळालेली नाहीये. तर आता फी भरते वेळेस राजश्रीने त्या सरांना विचारलेले असते तुम्ही रिसिप्ट नाही दिली, तेव्हा तो सर म्हटलेला असतो की मॅडम तुम्हाला कॉलेजच्या पहिल्या दिवशी रिसिप्ट मिळेल. राजश्री म्हणते की आत्ता मिळाली असती तर बरी झालं असतं. तेव्हा सरांनी सांगितलेलं असतं की आत्ता आमचं सर्व्हर डाऊन आहे. तर आता ते सर्व राजश्रीला आठवून राजश्री त्या सर्वांना ते तसंच घडल्याचे सांगते. तेव्हा सर्व मुले देखील म्हणतात आम्हाला सुद्धा असंच सांगितलं गेलं होतं. सिंधू म्हणते की शकुंतलाजी ही सर्व मुले कष्ट करून पैसे कमवतात आणि त्यांच्या पैशांची इथे चोरी झाली. सिंधू म्हणते की हा गौरव बघा ना, फी भरण्यासाठी सकाळी देवाला नमस्कार करून इथे आला आणि त्याने फी भरली. तर आता इकडे सिंधू विचार करते की हा गौरव सकाळी पैसे भरण्यासाठी देवळात जाऊन आला आणि त्याच्या त्याने त्याच्या हाताने स्वतः देवाला कुंकू वाहिलं आणि स्वतःच्या कपाळीसुद्धा कुंकू लावलंय. तेव्हा त्याच्या हाताचे कुंकू नक्कीच त्याने भरलेल्या त्या पैशाला कुठंतरी लागलं असेल. तेव्हा लगेचच सिंधू ज्यांनी ते फीचे पैसे भरले त्याचा गल्ला आता अकाउंटवाल्याला आणायचे सांगते आणि म्हणते की यांनी सकाळी कुं देवाला नमस्कार करून कुंकू लावले आणि मग पैसे भरले, तेव्हा कुंकवाच्या हाताचे एक तरी बोट एका नोटेला लागले तरी असतील आणि हे जर सिद्ध झाले तर मग हे पैसे तेच आहे हे सिद्ध होईल, असे म्हणत आता सिंधू त्या बॅगमधील सर्व पैसे चेक करते आणि त्यातले काही नोटांना ते कुंकू लागले असल्याचे आता समोर येते आणि सिंधू म्हणते की बघा हेच ते पैसे आहे आणि याचा अर्थ यांनी पैसे भरले. तर आता मीडियावाले सुद्धा तिथे असतात आणि सिंधूने ते प्रूव्ह करताच आता लगेच शकुंतलाची मोठी बदनामी झालेली असते. तेव्हा शकुंतलाला राग येतो आणि रागाने शकुंतला आता मधूकडे येते आणि म्हणते की त्या डॉक्टरीनबाईंनी कुणाशी पंगा घेतला हे तिला माहिती नाही. अख्ख्या राज्यभर माझी बदनामी केली तिने. शकुंतला म्हणते की सापाच्या शेपटीवर पाय दिल्यानंतर काय होतं हे त्या डॉक्टरीनबाईंना माहिती नाही. ती ऐकून आता राणी म्हणते की तुम्ही सिंधूला जी शिक्षा द्यायची ती शिक्षा द्या. तर आता राणी हात पुढे करत म्हणते की प्लीज तुम्ही माझ्या राघवला काही करू नका. तर शकुंतला म्हणते की बरोबर आहे तुमचं. तेव्हा राणी म्हणते की अगोदर मला प्रॉमिस करा. पण तेवढ्यात दरवाजातून रिषभ तिथे येत राणीचे बोलणे ऐकतो आणि म्हणतो की काय प्रॉमिस हवंय तुला त्यांच्याकडून? तेव्हा रिषभला बघून राणीला मोठा धक्का बसतो. आणि आता रिषभने राणी आणि शकुंतलाचे बोलणे ऐकून राणीला रंगे हात पकडलेले असते आणि शकुंतलाचा खरा चेहरा रिषभ समोर आलेला असतो. तेव्हा आता रिषभ हा मोक्याच्या वेळी तिथे येऊन आता राघवला सर्व सत्य कसे सांगणार आणि शकुंतलाचे पितळ उघडे करू सिंधू आता शकुंतलाचा माज कसा उतरवणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.